आईने सुचविलेल्या पहिल्या वहिल्या मुलीला मी होकार दिला. प्रेयसीवरचा हक्क संपला की पत्नी म्हणून कोणतीही मुलगी योग्यच असते. घराचं राज्य कोणीही चालवू शकतो. मनाच्या राजधानीसाठी प्रेयसीच हवी असते. संसार हे एक वेगळंच खटलं आहे. भावना आणि व्यवहार हे टोटली परस्पर विरोधी असलेले अश्व ह्या रथाला जोडलेले असतात. पाठीवर चाबूक बसला की घोडे पडतातच. कधी व्यवहार नामक घोडा बलवान ठरतो, भावनेचा वारू निव्वळ फडफडत फरफडत जातो. भावनेचा वारू जर बेभानपणे धावत सुटला तर कर्तव्य, समाज, गृहस्थधर्म, परंपरा, संस्कार वगैरे असंख्य लगाम गळ्यात पडतात आणि व्यवहारी घोडा जिथं मया म्हणत यशस्वी संसाराचं श्रेय स्वतःकडे घेतो. परमेश्वरी कृपेनं आर्थिक सुबत्ता लाभली असेल तर त्या व्यवहारी घोड्याच्या मान आणखीनच ताठ होते. भावनाधीन घोड्याने कधीच मान टाकलेली असते. समाजाने टाकलेला लगाम नेमून दिलेलं काम करतात आणि मग तोच समाज कौतुकाने सांगत राहतो, अमक्या तमक्याचं छान चाललं आहे, दाराशी गाडी आहे, मनमिळाऊ पत्नी आहे वगैरे वगैरे. सतत हेच ऐकून ऐकून आपल्याला स्वतःचं छान चाललंय असं वाटतं.